गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो. Kingdom of the palace of the apex, kingdom of the palace of the apes म्हणजे तुम्ही म्हणणार राहिले ह्याला इंग्लिश नाव कसं काय पाठ, हे काय भानगड आहे. आता जो गोरल्यावर पिक्चर आला नाही, हो त्याच्यावर पिक्चर जो आला का नाही, तो काय करणार दांड्या, तो जो पिक्चर आला का नाही, लोकांनी वाटतंय हे हे काय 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 सिनेमा. पण कसं आहे, ज्याच्या आयुष्यावर सिनेमा होईल का नाही त्याला नाव पाठ होणारच. अहो Fast and Furious, Terminator, Transporter, तुम्हाला सांगतो हे जुरासिक पार्क, तुम्हाला सांगतो ब्लॅक पॅन्थर, तुम्हाला सांगतो हॅरी पॉटर, तुम्हाला सांगतो कुठल्याही सिनेमा घ्या ज्याचा आठ पार्ट सात पार्ट आला असतील, जरा ना जरा आमच्या फॅमिलीचा, आमच्या कुटुंबाचा त्यात अंश आहे, आमच्या कोल्हापूरकरातल्या कुठल्या तर माणसाचा अंश आहे त्यात, मला माहीत आहे चांगलं आणि मी ते बघलोय. हॉलिवूड म्हणा, तमिळ म्हणा, सगळ्या सिनेमामध्ये थोडं का होईना अभि रोकडेची लाईफ, अभि रोकडेचं लाईफ, अभि रोकडेचं जीवन, अभि रोकडेंची म्हणजे कसं वाटत, ह्या सगळ्या गोष्टी दाखवावं लागतात. Because because I am struggler, because I am a sense of humour top लावल्याचा, and you and I am and राहून दे, सगळं इंग्लिश बोलतो तुम्हाला कळणार नाही. मी देणार आहे रिव्ह्यू. रिव्ह्यू कुठला माहिती आहे काय? Kingdom of the palace of the apes या सिनेमाचा काय भानगड असते, तुम्ही करा, करण्याबद्दल काय नाही. तुम्ही सिनेमा करणार होता, तुम्ही आला, आमचा आई वडील, आम्ही आम्ही तिघंजण बसलो होतो, पहाटेचं सहा वाजलं होतं ज्यावेळी आलं, ही सगळी डायरेक्टर लोक फिरत फिरत आले स्टोरी सुचना म्हणून, ज्यावेळी वही पेन घेऊन आले त्यावेळी माळावर आम्ही होतो. हा सिनेमा आमचा चोरला. तिने ज्यावेळी वड्याकडला बसली होती त्याच्यात वड्याच्या वरच्या साईडला आम्ही तिघं बसलो होतो. आमच्या आई वडिलांनी शोध लावला की आपल्यासनी जसं सुख नाही आहे, म्हणजे आपल्या मागं जसा बचत गट लागला आहे, हप्ते लागल्यात, कर्ज लागल्यात, पॉलिटिकल, घरातलं सगळं सगळं वातावरण सगळं आपण ते गोरलासनी द्यायचं, वांडर लोकांनी सगळं द्यायचं नाही, त्यांच्यात बी पिढा करायची, त्यांच्यात बी लावायचं आणि आपण शोध लावूया. पक्षी, पानं, फुलं सगळ्यांची घरं असतात खरं. आतापर्यंत म्हणला पक्ष्यांनी घर बांधलं, आमचं बाबा म्हणायला लागलं सगळ्यांनी घर बांधत, खरं वांडरांचं अजूनपर्यंत आपण घर बघितलं का? तुम्ही पण बघा, गोरलाच कधी घर बघितलं काय? गोरलाने कधी घर बांधलंय, असं वास्तुशांती आहे आणि सगळ्यांनी बोललंय, जेवण घातलं, असं काय नसते काय? तर शोध लावतो. मग आमच्या आई आणि बाबा चुलीवर तिथं ते रसायन जवळजवळ चव्वेचाळीस गावातनं, सत्तावीस देशातनं, बावीस वाड्यातनं आणि तेवीस गल्लीतनं सगळं असं फुलं, पानं, पक्षी सगळ्यांचं सगळ्यांचं अंश, पक फुलं सगळं असं गोळा करून सगळं आणलं आणि पूर्वेल तोडकून चून मांडून ज्यावेळी ते राट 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 उकळी आली की त्या औषधाला, म्हणजे त्या केमिकलला उकळी दिली, सगळं तयार झालं. मग त्या औषधाचं का नाही म्हणजे काय होतंय ते बघायचं होतं. ते कारण काय झालं, पप्पांनी मी काय म्हणत होतो, पहिलं आपल्या आजासनी दाखवूया, म्हणजे येडणी पण आमचा आज आहेत त्याशी दाखवून ते पाजून काय होतं का बघूया, म्हणजे त्यांचं वय बी झालंय, म्हटलं काय झालं तर काय एवढं काय विषय नसतोय म्हटलं. बाबा ऐकना आमचा, मग बाबा ऐकना, मग तिथे त्या माणसाने ते ऐकलं की बाबा हिने शोध लावला शोध लावला, ही स्टोरी तिने घेऊन जायचं म्हणून हिने लिक्विड घेऊन गेली. मग तिथं ते सीझर नावाचं माकड कोण, आमच्या आत्तीची पोरगी तिथं आहे अमेरिकेत, ते सीझर नावाच्या माकडाला चारूया पाजूया आणि काय होतंय बघूया. बरं बाबा म्हणते नको ऐका, तुम्ही नेलायचा चोरून. मला विक्यान सांगितलं, विक्या बी तिथं वाड्यात बसला होता संडासला. मग ते विक्यान सांगितलं, म्हणलं अरे ते तुमचं म्हटलं किटली ठेवलेली तिथली किटली तर नेलंय म्हणलं औषध, आणि ते बोंबा बोंब सगळे आम्ही करणार होतो ती हिने.
तुम्हाला सांगतो, सीझर नावाच्या माकडाला, त्या वांढराला, त्या त्या रांड्याला नेणे औषध दिलं. तिला औषध कसं दिलं म्हणजे काय, मी सांगितलं तर नेहलाय का नेहला तर त्याचा चांगला वापर करा म्हणलं, पूर्वेला तोंड करा म्हणलं, तीन वेळा म्हणलं आमचं नाव घ्या आमच्या फॅमिलीचं, रोकडे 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 रोकडे, हा हू असं करा म्हणलं, हा हू, आणि ते द्या म्हणलं त्याला, मग ते तुम्ही सक्सेस होशील म्हणलं. ते ते कुटुंब तयार करायला लागेल सगळं, असं तसं बोललो. त्यांनी काय ऐकलं नाही. त्याला भर उन्हात दुपारचं रस्त्यावर उभा करून का नाही अंड्याची पोळीच्या आधी नंतर तेही दिलं. ते दिल्यानंतर पण ते डायरेक्टरनं, ते डायरेक्टरचं काय झालं वेगळं, ते खोकल्यावर त्या खोकल्यातनं सगळं आलं, अंड्याची पोळी त्या डायरेक्टरनं खाल्ल्याला, ते खोकल्यातनं सगळं आलं. आणि काय उलटं काय झालं, दुपारचं प्यायचं नव्हतं, अनुशीपोटी सकाळचं प्यायचं होतं, मग पाच साडेपाचच्या दरम्यान. त्यानं पिल्यावर काय आलं, मनुष्य जाती प्रजाती सगळी नष्ट झाली. त्या पिक्चरमध्ये दाखवलं तसं, सगळी मनुष्य प्राणी नष्ट झाली आणि उपया ते गोरला तेवढा जी जिवंत राहिला. त्याला पण ताण लागली म्हणून ते आपल्या उन्हात मला उभा केले म्हणून ते आले. त्या गोरलाने काय केलेलं दाखवलं की ती ती राहिलेलं औषध पिलं, ते पिलं, ते रिॲक्शन वेगळं झालं. ते काय झालं, ती हुशार झाली. ती हुशार झाली म्हणजे त्यांना त्यांना ती काय लागलं, ते आता ते आत्ता ती बचत गट करायला त्यांना पण वाटलं आपण काहीतरी प्रगती करावं, देशावर राज्य करावं. मग त्या पिक्चरमध्ये दाखवलं ती बचत गट करतात, एकमेकाला कुचकं बोलतात, म्हणजे घालून पाडून बोलतात, कसं बोलायचं, अ अ रांड्या, मग ती तसं ती शिकत गेली ती गोरला. मग नंतर त्यांच्या नंतर लक्षात आलं ती जिल्हा परिषदला निवडणूक असत्या, परत ते बचत गटाची मिटिंग असत्या आणि साहेब असतोय, ते येतोय, पाच बायकांनी कर्ज देतोय. मग जिल्हा परिषद झाल्यावर ते पुढं नगरपंचायत, नगरपंचायत, नगर परिषद, जिल्हा परिषद, दूध डेअरीची, आमदारकीची, खासदारकीची, मंत्र्याची, असं त्यासनी माहीत झालं. सगळ्या क्षेत्रात आपली माणसं उभा करायची, हां सुट्टी द्यायची नाही रांड्या म्हणून मग ती सगळ्यांनी ते असं ते आता ते नंतर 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 करत करत खासदार आमदार विकायचा असं का आता असं का आता म्हणून म्हणजे अहो तुम्हाला पटणार नाही, कसल्या फोर व्हीलर आणि टू व्हीलर एका चाकावर गोमा गोमी. आपल्या जसं असतं की नाही, शेजारीनं वाढदिवस केला म्हणून आपण शेजार आपण पण मोठ्यानं कर्ज काढून उसनं मागून वाढदिवस असलं त्या पिक्चरमध्ये ते असं सगळं सगळं बोंबा बोंब पिक्चर झाला वाईट बोंबा, मी इकडं सगळं बोंबा. आता मग आता मग आमच्या आई पप्पाने आई आणि पप्पा आणि मी, आमचं पप्पा आणि आमची बायको, आता दोन तीन दिवस आला ते ते औषध कसं करायचं आणि परत त्यासनी कसं ते मागं आणायचं तसं चाललंय. नाही तर ते काय करायचं सगळ्या राज्यावर, म्हणजे आता जवळजवळ अमेरिका झाल्या, अमेरिकेच्या सगळ्या वाड्या गावं सगळी झाल्यात, तसं करत ती दुबई करत करत इकडं तिकडं आपल्याकडे येतील आणि आपल्याकडून बॉम्बा होईल. त्यांच्यात सुद्धा आता ते तिने ते पाटबंधारे आणि हे ते सगळं बांधून पाणी अडवून बिडवून तसलं करायला लागल्या. मग ती करायला लागल्या, ती लय हुशार झाल्या ती गोरीला, भयानक हुशार. असं पुढं आकडं पाडायचं, केस ते केस उभा करायचं, ते सगळं त्यांच्या त्यांच्या ती गोरलामध्ये प्रगती होत चालल्या. मग उद्या आपल्याला काहीतरी धोका नको म्हणून ते आता ते परत औषध करायला आमच्या बाबा मम्मी पप्पाला आता अमेरिकेला नेणार आहेत, परत आता ते औषध आम्हाला ते करायला पाहिजे तयार. मग त्याची रेसिपी पण आहे.